नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Precious Life. दर्शनाची ओढ भक्तांना लागली, मनीच मानली वारी देवा. विठुरायांच्या दर्शनाची ओढ कायमच भक्तांना लागलेली असते आणि याच ओढीने सर्व भक्त माऊली माऊली म्हणत आपुलकीने एकमेकांची विचारपूस करत मैलोनमैले चालतात. याला काय म्हणावे बरं? आणि हाच अनुभव आम्ही मैत्रिणींनी घ्यायचा असा विचार करून वारीला जायचे ठरवले. माझे आजोबा दरवर्षी वारी करायचे, त्यामुळं विठुरायांचे आकर्षण लहानपणापासूनच होते आणि वारीला जायची ओढसुद्धा होतीच. हातात पताका, डोईवर तुळस घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात देहभान विसरून विठुरायांना साद घालणारे वारकरी बघितले आणि तो जो अनुभव होता तो शब्दात व्यक्त करण्याजोगी नाही. भक्त काय ओढीने वारीला जातात हे वारीत गेल्यानंतरच कळाले. आणि वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा लेकरांची विठू माऊली या ओळींचा खरा अर्थ वारीत गेल्यावर कळाला. घरदार सोडून, थोडक्यात आपले आरामदायी जीवन सोडून माऊलींच्या दर्शनाची आस मनी धरून कित्येक मैल हे वारकरी कसे चालत असतील असं वाटायचं, पण वारीत गेल्यावर खऱ्या अर्थाने त्याचा अनुभव घेता आला. अभंग ओव्या म्हणत विसाव्याच्या ठिकाणाला पण एक अद्भुत दैवी वलय असल्याचा भास झाला. ते वातावरण एवढे सकारात्मक असते की वर्षभराची ऊर्जा साठवून वारकरी घरी जात असावेत असं वाटलं. विविधतेत एकता काय असते हे सर्व वारकरी एकमेकांना मदत करत पुढच्या दिवसाला सामोरे जाताना दिसले. खूप वर्षांची इच्छा खऱ्या अर्थाने यावर्षी पूर्ण झाली.
सर्वत्र अन्नछत्र, रेनकोट वाटप, वैद्यकीय मदत, फराळ वाटप यासारखे स्टॉल विविध संस्थांमार्फत उभारण्यात आलेले होते आणि त्याचा लाभ वारकरी घेताना दिसत होते. गर्दी असून सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा त्या गर्दीच्या अवतीभोवती दिसत होती. आम्हाला माऊलींचं दर्शन अगदी छान झालं. इथून पुढे सुद्धा जेव्हा शक्य होईल तेव्हा माऊलींच्या दर्शनाला मी जाईन हे मात्र नक्की. माहिती नाही त्या वातावरणात असं काय होतं की डोळे आपोआप भरून आले. मला वाटतंय त्यामुळंच वारकरी वर्षभर या दिवसाची वाट बघत असतील की केव्हा आम्ही माऊलीला भेटतोय आणि केव्हा त्यांचं दर्शन घेतोय, आणि ती ऊर्जा ते बरोबर नेऊन वर्षभर ती ऊर्जा त्यांना पुरत असेल आणि पुढच्या वारीची ते वर्षभर आतुरतेने वाट बघत असतील हे मात्र नक्की. माऊलींची ओढ काय असते हे गर्दी बघूनच कळत होतं. तुम्हाला जर याचा अनुभव घ्यायचा असेल तर आयुष्यात एकदा तरी ही वारी करून बघा असं मी तर म्हणेन. खूप सकारात्मक गोष्टी बरोबर घेऊन मी वारीतून घरी परत आले. आता नक्कीच पुढच्या वर्षीच्या वारीची वाट मी बघीन हे मात्र आहे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली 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 माऊली.